या कथेत जगद्गुरु शंकराचार्यांनी नैवेद्य का दाखवावा या प्रश्नाचे सुंदर आणि अर्थपूर्ण उत्तर दिले आहे. नैवेद्य देव खात नाही, पदार्थात बदल होत नाही, पण बदल होतो मनात. नैवेद्य आपला मीपणा, अहंकार, स्वार्थ कमी करून देवत्व जागृत करतो. प्रसाद म्हणजे आपलेपणाचं स्मरण आणि कृतज्ञतेचा भाव. आपल्या संस्कृतीतील ही परंपरा फक्त धार्मिक नसून आध्यात्मिक विकासाचा मार्ग आहे. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation GG या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत अशी श्री स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. एकदा जगद्गुरु शंकराचार्यांना एका व्यक्तीने प्रश्न केला, देवाला नैवेद्य का दाखवायचा? आम्ही जो नैवेद्य दाखवतो त्यातील काहीही देव खात नाही, नाही त्या पदार्थात कुठला बदल होतो, मग नैवेद्य कशासाठी? नैवेद्य हे थोतांड नाही का? शंकराचार्य जराही विचलित झाले नाहीत. त्यांनी शांतपणे उत्तर दिले, जेव्हा कोणी एक व्यक्ती देवाला नैवेद्यासाठी पेढे घेऊन जातो तेव्हा रस्त्यात कोणी भेटला तर त्याला तो काय सांगतो? हे पेढे माझे आहेत, मी आणले देवासाठी. पण तेच पेढे जेव्हा तू नैवेद्य दाखवून आणतोस तेव्हा कोणी विचारलं तर तू काय सांगतोस? हा देवाचा प्रसाद आहे, हा रामाचा प्रसाद आहे, हा हनुमानाचा प्रसाद आहे, हे माझे नाही तर परमेश्वराचे आहे. ही भावना मनात रुजू होते. हीच तर सगळ्यात मोठी गोष्ट आहे. त्या प्रसादाने तुझ्यातला मी बाहेर फेकला गेला. परमेश्वराला नैवेद्य दाखवल्याने माणूस त्याच्यापुढे नतमस्तक होतो, अहंकार रहित होतो, स्वच्छ आणि निर्मळ मनाची त्याला अनुभूती येते. हेच महत्त्व आहे नैवेद्य आणि प्रसाद याचे. म्हणूनच नेहमी घरात काहीही गोडधोड केले की सणासुदीला देवाला नैवेद्य दाखवण्याची प्रथा आपल्या संस्कृतीमध्ये आहे. देवाची आठवण सुखाच्या प्रत्येक प्रसंगी असावी हा एक उद्देश तर आहेच, पण मीपणा नाश पावावा हाही उद्देश आहेच. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.